गुरे चराईसाठी जनावरांना जंगलात घेऊन गेलेल्या गुराख्यावर वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना चिचपल्ली वनपरिक्षेत्रामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला घडली. रमेश बोमनवार असे मृतक गुराख्याचे नाव आहे. चिचपल्ली वनपरिक्षेत्रामध्ये तुकुम गावातील रमेश बोमनवार हे नेहमीप्रमाणे शनिवारी सकाळी जनावरांना चराईसाठी जंगलात घेऊन गेले होते. या दरम्यान शिकारीच्या शोधात दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. वनविभागाने पंचनामा करून आवश्यक कारवाई केली. वनविभागाने मृत गुराख्याच्या कुटुंबियांना शासन नियमाप्रमाणे तत्काळ आर्थिक मदत दिली. दरम्यान चंद्रपूर वनविभागाचे विभागीय वन अधिकारी राजन तलमले यांनी संवेदनशील वनक्षेत्रात एकटे फिरणे टाळण्याचे व वन्य प्राण्यांचे हालचालीबाबत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे.